जैसी नाव थडिये ठाकिता, जरी वरपडी होय दुर्वाता, तरी चुकलाही मागवता अपावो पावे. जर एखादी नाव तीराजवळ आली आणि जर प्रचंड वादळ उत्पन्न झाले तर चुकवून आलेल्या अपायात ती पुन्हा सापडते. तैसी प्राप्ते ही पुरुषे इंद्रिये लाळिली जरी कौतुके, तरी आक्रमिला जाण दुःखे संसारिके. त्याप्रमाणे पारमार्थिक पुरुषाने सहजपणे जर इंद्रियांचे लाड केले तरी तो संसारचक्राच्या दुःखात सापडला जातो, असे समज. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः। इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून हे महाबाहो अर्जुना, ज्या मानवाची इंद्रिये इंद्रियांच्या विषयांपासून आवरलेली असतात त्याची बुद्धी स्थिर झाली असे समज. म्हणोनी आपुली आपण पेया, जरी इंद्रिये येती आया, तरी अधिक काही धनंजया सार्थक असे. म्हणून हे धनंजया, आपली इंद्रिये आपल्या स्वाधीन झाली तर यापेक्षा जीवनाचे अधिक सार्थक ते काय आहे? देखे कूर्म जियापरी, उवाईला अवयव पसरी, ना तरी इच्छावशे आवरी आपण पेची. असे पहा की ज्याप्रमाणे कासव प्रसन्न असताना आपले अवयव पसरत असते किंवा मनात आले तर अवयव आवरून घेत असते.